चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आज म्हणजे शेतकऱ्याचा एक आनंदाचा दिवस आहे, कारण आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जेराजाचा म्हणजे वर्षभर जो तो आपल्या रानात राबतो, तर त्याच्या उपकाराची परतफेड म्हणून हा म्हणजे उद्याचा दिवस आपण साजरा करत असतो. आणि त्याच्या आधीचा दिवस म्हणजे आजचा खानमळीचा दिवस. आजच्या दिवशी बैलाचा खांदा मळून आपण त्याला उद्याच्या जेवणाचं आमंत्रण देत असतो. तर बैलपोळ्याच्या आणि खानमळणीच्या आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाकी <laughs> म्हणजे बैलपोळा आहे म्हणून आनंदी आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे यावर्षी बैलजोडी नाही आहे, या गोष्टीचं दुःख आहे. तर चालत असते, पण बघू पुढच्या वर्षी आपण 100% बैलजोडी घेण्याचा प्रयत्न करणारच आहोत. नाही तर मग आपल्या घरचं जे गोरं आहे त्याला आपण जोडी लावणार. तर म्हणजे ज्यांच्याकडे बैल आहेत त्यांना त्यांच्यासाठी खूप चांगला म्हणजे आनंदाचा दिवस आजचा, नाही का. ठीक आहे, बाकी जास्त काही नाही बोलत. उद्याच्या बैलपोळ्यासाठी सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, मी बी रानात गाई चार लागलो आणि आपण त्या गाईसाठीच यावर्षी बैल नव्हते घेतले. काय आता. <laughs> ठीक आहे, जाऊ दे.